काय सांगाल भैया, आपल्या नवरात्र महोत्सव चालू होत आहे सोमवारपासून, तर या नवरात्र महोत्सवाची आपल्या ट्रस्टच्या वतीनं काय तयारी करण्यात आलेली आहे?
बीड शहराचं ग्रामदैवत श्री खंडेश्वरी अ, अ, मातेचा शारदीय नवरात्र उत्सव येत्या बावीस तारखेपासून ते दोन तारखेपर्यंत राहणार आहे. यात्रा अ, अ, शारदीय नवरात्र उत्सवामध्ये मंदिर रोज सकाळी साडेचारला काकड आरती होऊन उघडत असतो. त्यानंतर अ, अ, सायं दुपारी सकाळी साडेआठला एक आरती होते. अ, बारा वाजता महानैवेद्य होतो. संध्याकाळी साडेसात वाजता अ, मातेची छबिना पालखी निघते व अ, ती पालखी मंदिर अ, परिसराला फेरी मारून आल्यावर अ, साडेआठ वाजता म- महाआरती होत असते व रात्री भाविकांसाठी रात्री बारा वाजता मंदिर बंद होतं. यात्रा अ, क- अ, उत्सवामध्ये इथं अ, संस्थांच्या वतीने अनेक धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं, ज्याच्यामध्ये अ, यावर्षी प्रथमच शत नऊ दरवर्षी नवचंडी याग असतं, यावर्षी प्रथमच शतचंडी यागाचं आ- आयोजन केलेलं आहे, जे काही अत्यंत दुर्मिळ व प्रभावी अ, यज्ञ मानले गेलेले आहे धर्मामध्ये. तर त्याचं अ, आपण यावर्षी आयोजन केलेलं आहे. तर ते एक अ, अ, पाच दिवस चालणार आहे व शेवटच्या दिवशी अ, विजयदशमी दिवशी पूर्णाहुती होऊन अ, ते यज्ञाचं समाप्ती होणार आहे व समाप्ती झाल्यावर अ, संस्थांच्या वतीने मंदिर परिसरामध्ये दहा हजार भाविकांच्या महानैवेद्याची अ, व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्या दिवशी संध्याकाळी साडेसात वाजता रावण दहनाचं ब- कार्यक्रम इथं मंदिर परिसरामध्ये पार पडले जातात, ज्याच्यामध्ये नयनरम्य असे आतिषबाजीचं अ, कार्यक्रम संस्थांच्या वतीने आयोजित करण्यात आलेले आहे व रावण हा पंचेचाळीस फुटाचा रावण दहन होणार आहे.
दहनाच्या दिवशी आपल्या ट्रस्टच्या वतीनं दहन करण्यात येतं, त्या दिवशी भाविक भक्तांची गर्दी आता असते, पण किती गर्दी असते अंदाजे तरी?
अ, रावण दहनाच्या दिवशी कमीत कमी एक ते दीड लाख भाविक भक्त इथे येत असतात व त्या भाविकांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आपण मंदिर परिसरामध्ये बेचाळीस सी सी टी व्ही कॅमेरे व आनंदनगरी जे मंदिर परिसराचा बाहेरचा परिसर आहे त्याच्यामध्ये वीस सी सी टी व्ही कॅमेरे कॅमेरेचं आपण अ, व्यवस्था केलेली आहे.